पर्यावरणाचं संवर्धन होण्याच्या दृष्टिकोनातून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे निर्देश राज्य शासनानं दिलेत. या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिकेतर्फे पर्यावरणपूरक गणेशोत्सव 2024 हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत पर्यावरणाला पूरक अशा घटकांपासून तयार केलेले गणेश मूर्ती, मखर आणि इतर सजावटीच्या साहित्याचं प्रदर्शन आणि विक्री 27 जुलै ते 4 ऑगस्टपर्यंत पालिका शाळा क्रमांक 19, विष्णुनगर, ठाणे इथे आयोजित केलं आहे. या उपक्रमाचं उद्घाटन पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आणि ठाणे शहरातील मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीत होणार आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या मूर्त्यांमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. पर्यावरणाचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी सातत्यानं पालिकेतर्फे, विभागातर्फे विविध उपक्रम राबवण्यात येतात. गणेश भक्तांना पर्यावरणस्नेही गणेश मूर्ती आणि इतर साहित्यांचं विविध पर्याय उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. त्याचाच एक भाग म्हणून ठाणे महापालिका क्षेत्रातील गणेश मूर्तिकारांना शाडूची माती उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच प्रभाग समितीनिहाय मोफत जागाही देण्यात आली असल्याचं मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी सांगितलं. उत्सवादरम्यान विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन केलं असून पर्यावरणपूरक उत्सव काळाची गरज या विषयावर तज्ज्ञ व्यक्तींचा परिसंवाद, नागरिकांसाठी निष्णात मूर्तिकारांकडून मातीच्या गणेश मूर्ती घडवण्याची कार्यशाळा, कागद पुठ्ठा यापासून सजावटीचं साहित्य बनवण्याचं प्रशिक्षण, शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेसोबतच विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार असल्याची माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली. या प्रदर्शनाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट देऊन यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक असा साजरा करावा असं आवाहनही पालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.